नमस्कार नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण माझा व्हिडिओ पाहत आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे आपण हे फक्त आहे ना केळीचं एकच झाड लावलं होतं इथं, तर एका झाडाचे पहा किती झाडं तयार झालेत. एकच झाड लावलं होतं केळीचं, त्याचं खूप झाडं तयार झालेत. हे पहा, खूप खूप तयार झालेले आहे त्याचे आणि त्यांना आहे ना खूप केळी येतात. आम्हाला आहे ना केळी विकत घ्यावं लागत नाही आता, कारण सारख्या केळी चालू असतात. हे पहा, एका झाडापासून किती झाडं तयार झालेत. आणि जागा वेस्टेज पडली होती, पाठ आहे, पाटाने इथून पाणी जातं. ह्या ह्या पाटाच्या कडेलाच ह्या केळी लावल्या होत्या, एक दोनच खूट लावले होते, त्याचे खूप झाडं तयार झालेत पहा. आणि आपण जर बाजारात विकत घ्यायला जर गेलो केळी, तर पन्नास आणि साठ रुपये डझन केळी आहेत. पन्नास आणि साठ रुपये डझन केळी आहेत आणि एवढ्या महागाचे केळी घ्यायचं म्हणलं का आपण घेत नाही. पण आमच्या इथे आहे ना आम्हाला विकत केळी कधी आणावं लागत नाही. पहा, तुम्हाला मी आहे ना आता केळीचं घड दाखवतो. खूप मस्त घड आलेलं आहे, केळं पण आलेले आहे त्याला, खूप छान आहेत. हे पहा, हा केळीचा घड आहे, याला पहा किती मस्त सुंदर केळं आलेली आहेत. फणी आत्ताच पडलेली आहे नवीन. अजून तुम्हाला फण्या दाखवतो याच्या. तर खूप मस्त केळे आहेत, गोड आहेत खायला, विकत आणावं लागत नाही. आपण जर थोडा विचार जर केला तर आठवड्याला आपण एखाद्या डझन केळी आणत असतो घरी बाजारातून. तर एक डझन केळी घ्यायचं म्हणलं तरी पन्नास साठ रुपये लागतात आपल्याला. तर आठवड्याला आपण एक डझन जरी आणली तरी महिन्यात दोन तीन वेळा जरी केळी आणल्या तरी आपले साधारणपणे चार हप्ते पडतात. चार हप्त्यातल्या पाचा पाचा पंचवीस, पाच सात तीस, पाच पाच पंचवीस, म्हणजे अडीचशे रुपयाच्या केळी आपण महिन्याला विकत घेऊन खात आहे. आणि तसाच जर बारीक जर विचार केला तर मग वर्षाच्या किती केळी होतील पहा. महिन्याला जर आपण अडीचशे रुपयाच्या केळी घेत असेल तर वर्षाला आपण किती केळी विकत घेऊन खात आहे. तर माझं सांगण्या सांगण्याचं एवढं तात्पर्य आहे की आपली वेस्टेड जागा वगैरे अशी कुठं पडलेली असेल तर नक्की आपण वेस्टेड जागेवरती केळी लावून द्या. इतर कोणतेही फळझाडे लावा, त्या फळझाडापासून आपल्याला नक्कीच फळे मिळतील. जी बाजारातून विकत आणावे लागतात ती फळे आपल्याला विकत आणावं लागणार नाही. हे पहा, इथे एक घड आहे, खूप मस्त आहे. हे पहा, खूप छान केळी आलेले आहेत त्याला.
तर मित्रांनो, अशा बऱ्याचशा केळी एकाच वेळेस आहे ना दहा पंधरा वीस केळी येतात आणि मग एवढ्या केळी वेल्या का साधारणपणे एक केळीचा घड कापला का पंधरा वीस दिवस सहज जातो. थोडा थोडा कापून एक एक फणी कापून जर पिकायला जर घातली तर एक घड महिनाभर सहज जातो मित्रांनो. तर नक्की आपण हे ना वेस्टेज जागा वगैरे कुठं पडलेली असेल आपली, तिथून थोडंफार सांडपाणी वगैरे जात असेल आपलं, तर नक्की केळी वगैरे लावा तिथं, दुसरे इतर फळझाडे लावा, जेणेकरून आपल्याला आहे ना आपले पैसे वाचतील. ज्यांना शेती आहे ते नक्कीच करू शकता. पहा इथे आहे ना ह्या पाटाने आम्ही सर्व केळी लावल्या होत्या. पहा हे पाट आहे आणि ह्या पाटाने पाणी जात आहे. तर हे पहा इकडं सर्व पुढं केळी लावल्या होत्या, पण जास्त अडचण झाल्यामुळे आम्ही इथल्या काढल्यात. तरी पण ह्या पहा त्यांचे न पिल्लं राहिलेत. तर हे पहा पिल्लं फुटून आलेले आहेत. हे पहा केळींचे पिल्ले ना फुटून आलेत. हे पहा, हे पहा हे असे खुटं लावले ना बारकाले तरी याच्या खूप केळी मस्त येतात. हे असेच बारीक खूट लावले होते आम्ही. हे पहा इथं बारकाले त्यांचे खूट थोडं खोड राहिल्यामुळे हे पहा किती केळी आलेले आहेत. हे पहा इकडं पण. तर मित्रांनो, नक्की वेस्टेज जागा जर पडलेली असेल तर तिथं तुम्ही असे केळी वगैरे फळझाडे लावू शकता. हे पहा इथे एक खूट राहिला, त्याच्यामुळे लगेच तिथे एक केळ तयार झाली. हे पहा इकडं पण, इथं पण एक खूट राहिला आहे. तर बघा पाटाच्या कडेला इथून पाणी जातं, इथं पण केळ राहिलेलं आहे. हे पहा मित्रांनो किती मस्त कोंब आलेले आहेत. आता याच्या खूप मोठ्याला केळी होतील. तर नक्की मित्रांनो आहे ना आपली जर वेस्टेज जागा वगैरे असेल, पाटाच्या कडेने बांधाच्या कडेने जर जागा पडेल असेल तर नक्की तिथं आपण फळझाडे लावून द्या. मग तुम्ही कोणतेही फळझाडे लावू शकता, जेणेकरून आपल्याला आठवड्याचा जो बाजारातून आपल्याला विकत घ्यावं लागतं आणि विकत घ्यायचं म्हणलं का माणूस थोडं काटकसर करतं, घेत नाही. तसं घरचं जर असलं तर त्याला काय गणित माप मोजम नसतंय. त्याच्यामुळं नक्की अशा वेस्टेज जागेवर केळी वगैरे लावा. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन आणि सर्वांचं खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की पुढे शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.